Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings.
यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती, मराठीचा त्यांचा मुद्दा आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे, अमित ठाकरे या दोघांनी मिळून केलेलं प्रेझेंटेशन याच्यावर चांगलीच तोफ डागलेली आहे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी. आणि त्याचबरोबर अमित साटम यांनी सुद्धा आपला खान महापौरचा मुद्दा ममदानींच्या माध्यमातून इथं या सभेमध्ये आणल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकीकडे अमित साटम यांनी ममदानींचा मुद्दा आणला खरा, पण दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी मात्र सगळेच आमच्यासाठी सर्व धर्म समभावाची सूर जो आहे तो आळवताना आपल्याला ऐकायला मिळाला होता. याच अनुषंगानं आज कोणाबरोबर कशा पद्धतीनं पुढे ही रणनीती आखली जाणार आणि कशा पद्धतीनं लढा दिला जाणार मुंबई महानगरपालिकेसाठी युतीकडनं, याच्याबद्दलची रणनीती समोर आलेली आहे. माझ्यासोबत ऋत्विक आणि अभिजित करंडे सुद्धा आहे. सगळ्यात आधी तर अभिजित कडनं समजून घेऊया ते म्हणजे की अभिजित, आज आत्ता हे जी काही भाषणं झालेली आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणातनं त्यांनी कशा पद्धतीचा रोख ठेवला होता आणि कोणावर कशा तोफा टाकल्या होत्या? अभिजित,
मला असं वाटतं की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांची भाषणं आक्रमक होती. एकनाथ शिंदेचं भाषण हे नेहमीप्रमाणे थोडंसं मोठं भाषण होतं आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आपल्या भाषणाचा कालावधी जो आहे तो सुद्धा कमी करावा लागल्याचं आपल्याला बघायला मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये मराठी महापौर होणार की परप्रांतीय महापौर होणार, हा जो वाद जो आहे तो जो उभा राहिलेला होता ठाकरेंच्या अनुषंगानं, तर त्या वादाला पुन्हा एकदा म्हणजे एक मला असं वाटतं की त्यांनी ठासून सांगितलेलं आहे आज दोन्ही नेत्यांनी की मुंबईमध्ये मराठी महापौर होईल पण तो हिंदू असेल. कुठल्याही पद्धतीनं आम्ही मराठी असलेला पण हिंदू नसलेला व्यक्ती जो आहे तो महापौर पदावर बसणार नाही, म्हणजे हिंदू महापौर असणार ही त्यांची लाईन आहे ती क्लिअर आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदे सुद्धा म्हटले आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी सुद्धा स्पष्ट केलं की ज्या पद्धतीनं वारिस पठाण जे आहेत ते म्हणाले की एक बुरखेवाली मेयर बनेगी, तर तशा पद्धतीनं म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी एक बायफर्गेशन केलेलं आहे. ते म्हणतात की ज्यांना ज्यांना वंदे मातरम मान्य नाहीये, जे जे वंदे मातरमला विरोध करतात त्यांना आम्ही कुठल्याही पद्धतीनं मुंबईच्या महापौर पदावरती बसू देणार नाही. किंबहुना अशा गोष्टींवरती सोयीस्कररित्या ठाकरेंनी कसं मौन बाळगलेलं आहे किंवा संजय राऊतांनी कसं मौन बाळगलेलं आहे याच्यावरती सुद्धा त्यांनी मला असं वाटतं की बोट ठेवलेला आहे. संजय राऊत सकाळचा भोंगा कसं काय बंद पडला वगैरे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर सुद्धा बोट ठेवलेला आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीसांचं भाषण हे अधिकाधिक विकास ओरिएंटेड भाषण होतं, म्हणजे प्रकल्प काय काय आणले, आम्ही पुढे काय करणार आहोत. त्यांनी टीका केली ठाकरे बंधूंवरती, पण ती टीका करतानाच एका दुसऱ्या बाजूला त्यांनी बीडीडीचं श्रेय घेतलं, दुसऱ्या बाजूला कोस्टलचं श्रेय घेतलं, तिसऱ्या बाजूला मेट्रोचं श्रेय घेतलं, चौथ्या बाजूला डिसॅलिनेशन प्लांट आता ते आणतायत त्याचं श्रेय घेतलं, STP उभा करतायत ते त्यांनी सांगितलं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आपली प्रतिमा जी आहे मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की विधानसभेनंतर ती अशी काळजी घेत आहेत की आपली प्रतिमा ही विकास पुरुष अशी असावी आणि विकासाच्या गोष्टी ते अधिक बोलताना दिसतात. त्यामुळे शिंदेच्या बोलण्यामधल्या जे काही 40 मिनिटांचं शिंदेचं भाषण होतं त्याच्यामध्ये त्यांची अधिकाधिक टीका होती ठाकरे बंधूंवरती, आदित्य ठाकरेंवरती आणि राज ठाकरेंवरती. खरं तर शिंदे राज ठाकरेंवरती फार थोडं बोलले, पण उद्धव ठाकरेंवरती भरपूर टीका त्यांनी केली. पण देवेंद्र फडणवीसांच्या भाषणामध्ये अधिकाधिक विकासाचे मुद्दे होते. जाता येता ते ठाकरे बंधूंवरती टीका करताना दिसत होते एखाद दोन वाक्यांमध्ये, पण ते पूर्ण भाषण जे होतं ते मला असं वाटतं की विकास आणि आरोपांना उत्तर देणं याच्याबद्दलचं निगडीत असं भाषण होतं.
बकासुराच्या तावडीतनं मुंबईला सोडवायचं आहे अशा पद्धतीनं उल्लेख इथं झालेला आहे. बकासूर अर्थात जर आपण पाहिलं तर थेट ठाकरेंवर टीका करण्यावर भर हा दोन्ही नेत्यांकडनं ठेवण्यात आला होता. साहजिकच आहे, मुंबईची जी मुंबई महानगरपालिकेची लढाई आहे ती ठाकरे बंधूंच्या विरोधात असेल ही भूमिका आज या दोन्ही नेत्यांकडनं स्पष्ट झालेली आहे. पण भ्रष्टाचाराचा मुद्दा असेल किंवा मग इतर ज्या पद्धतीनं विकासाच्या मुद्द्याच्या माध्यमातून असेल, मराठी माणसाचा मुद्दा असेल, त्या अनुषंगानं इथं कसे उल्लेख झाले होते आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की ठाकरेंसाठी या उल्लेखातनं काय चॅलेंज हे दोन्ही नेत्यांकडनं देण्यात आलेले आहे.
निश्चित एकूणच दोन्हीही प्रमुख नेत्यांच्या भाषणाचा जर सूर आपल्याला पाहायला मिळाला तर तो दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महायुतीला फारसा काही फरक पडणार नाही, त्याचा काही परिणाम होणार नाही आणि अर्थात थेट लढत जी आहे महायुतीची ही ठाकरे बंधूंसोबतच आहे, हेही कुठेतरी अंडरलाईन झालेलं आहे. कारण काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, हे औषधाला सुद्धा शिल्लक नाहीत का असा प्रश्न ह्या भाषणातून मला वाटतं निर्माण होतो. कारण त्यांच्यावरती टीका तर करणार सोडं, पण त्यांचा उल्लेखही फारसा भाषणांमधून झालेला दिसला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट हर्षदा मला ही वाटते आहे की विरोधकांवरती आक्रमकपणे भाष्य करणं किंवा त्यांच्यावरती टीका टिप्पणी करणं, त्याचबरोबर आपण केलेली कामं जी आहेत ही लोकांसमोर ठेवणं, आपण भविष्यात काय करणार आहोत हे सांगणं, ह्या व्यतिरिक्त जर काही या सगळ्या कार्यक्रमामध्ये आजच्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये बघण्यासारखं होतं तर ते म्हणजे महायुतीतले जे तीन पक्ष प्रमुख पक्ष आहेत, मग एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, भाजप असेल आणि अर्थात रामदास आठवले यांचा रिपाई असेल, यांच्या तिघांमधलं सिंक्रनायझेशन कसं होतं हे बघणं अत्यंत महत्वाचं होतं. कारण मला वाटतं हाच मूळ मुद्दा आणि हेच उद्दिष्ट ठेवून आजची ही महायुतीची रॅली जी आहे ही आयोजित करण्यात आलेली होती. जसं मी मगाशी तुला म्हटलं की आता नॉमिनेशन सगळ्यांची फाईल झालेले आहेत, जे बंडखोर होते त्यांचे अर्ज मागे घेण्यात आलेले आहेत, त्यांना सुद्धा मनवण्यात आलेलं आहे मोठ्या प्रमाणात मुंबईत जर आपण पाहिलं तर. आणि आता मूळ रिंगणात कोण कोण आपले शिलेदार असणार आहेत, कोण कोण आपले नगरसेवक लढायला त्या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उमेदवार उतरलेले आहेत, त्यांच्या पाठीशी आपल्याला आता कशा पद्धतीनं एकनिष्ठपणे उभं राहायचं आहे. आपल्याला कुठलेही मतभेद, कुठलेही वाद जे आहेत आपापसातले ते चव्हाट्यावरती न आणता जिथे जो उमेदवार असेल तो महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला एक ताकदीने त्याच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. हा कुठेतरी संकेत आणि हा कुठेतरी मोठ्या प्रमाणात मेसेज देण्याचा प्रयत्न आजच्या या एकूण सभेच्या निमित्तानं झालेला आहे. ती वाईब मला वाटतं बघणं फार महत्त्वाचं होतं. एक गोष्ट, काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या बघायला मिळाल्या त्यातनं हे निश्चित आपल्याला पाहायला मिळते की ज्यावेळेस एकनाथ शिंदेंचं भाषण सुरू होतं त्यावेळेस भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं, उमेदवारांकडनं फारसा असा काही मोठा प्रतिसाद बघायला मिळत नव्हता. खरं तर टाळ्या घेणं ज्याला म्हणतात, जे पंचेस असतात त्या पंचेसवरती फक्त शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जे पदाधिकारी होते हे आपल्याला टाळ्या वाजवताना दिसत होते. भाषण थोडंसं लांबलं हे म्हणायला काही हरकत नाही.
पण सगळ्यांच्या टाळ्या खरं तर आठवलेंनी घेतल्या ना.
हा, आठवलेंनी निश्चित टाळ्या घेतल्या, मतं घेत नाहीत हेच त्यांचं दुर्दैव आहे, कारण त्यांना उमेदवारी मिळत नाही आणि मी नाराज नाहीये हे सुद्धा कायम ते सांगत असतात. सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा पण आहे मला वाटतं की फ्रेंडली फाईट करत असतील आठवले, त्यांनी 38 उमेदवार रिंगणात उतरवलेले असले तरी आज ह्या मंचावरती येऊन सोबत बसून त्यांनी जनतेला हे क्लिअर केलेलं आहे की मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या विरोधात नाही. त्यामुळे प्रत्येक वॉर्डामध्ये जवळपास 2 ते 3% मतं जी आहेत ही दलित बांधवांची असतात, ही रिपाईची असतात आणि ही विनिंग मार्जिनची मतं असतात. त्यामुळे ती सुद्धा आपल्या हातातून जाता कामा नये हे एन्श्युअर करण्यासाठी आज रामदास आठवलेंना सुद्धा मंचावरती सोबत बसवलं आणि त्यांचं भाषण सुद्धा अर्थात आपण ऐकलं, फार मजेशीर होतं.
मला ऍक्च्युली वाटतंय की ते खूपच म्हणजे आरपीआय कडनं किंवा रामदास आठवले स्वतः असणं हे युतीनं सोबत घेतलेलं आहे. या युतीच्या संपूर्ण ह्या महायुतीचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा असं म्हटलेलं आहे. पण रिपाईचं जेवढ्या जागा दिल्या नाही किंवा जागेसाठी बोलावलं सुद्धा नाही जागांच्या डिस्कशनसाठी, तशीच परिस्थिती आजची होती. एकटे रामदास आठवले येऊन भाषण करतात, ते कविता करतात, त्यांच्या विनोदी पद्धतीने ती त्यांची शैली असेल, नो डाऊट अबाउट it, पण ते तरी सुद्धा म्हणजे मला असं म्हणायचं की एक प्रकारे विनोदानं ही निवडणूक ते घेतायत असं वाटलं. इथं ज्या पद्धतीची त्यांना वागणूक मिळाली होती त्या पद्धतीमध्ये तुम्ही आहे, मी नसेन तर मला माहित नाही असं एक छोटासा टोला सुद्धा त्यांनी लगावला होता, पण तो तेवढाच जे काही प्रभावीपणे पाहायला मिळालं तर ते विनोदानं पाहायला मिळालं. तर एक प्रकारे त्यांना या संपूर्ण युतीमध्ये जसं महत्व दिलं गेलेलं नाहीये ते त्यांचं दाखवण्याचा प्रयत्न होता. पण मला असं वाटतं की आठवलेंसारख्या नेत्यानं अधिक महत्वपूर्ण पद्धतीनं अशा ठिकाणी आलं पाहिजे. त्यांनी मतं कोणासाठी मागितली तर शिंदेच्या शिवसेनेसाठी आणि भाजपसाठी मतं मागितली. स्वतःच्या 38 जागांसाठीची मतं मागणं हे त्यांच्यासाठीचं व्यासपीठ होतं, रिपाईची स्वतःचे एक्झॅक्टली, आणि त्यांनी ते केलेलं नाहीये, जे मला वाटतं की त्यांच्या दृष्टीनं चुकीचं आहे.
खरं तर हेच अपेक्षित होतं या सगळ्या नेत्यांना.
एकीकडे मुस्लिम आणि दलित मतांच्या अनुषंगानं मोठं राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळतंय, किंबहुना त्याच मतांसाठीचं राजकारण सध्या सुरू आहे असं पाहायला मिळतंय. आणि तिथं आठवलेंसारख्या नेत्याकडनं जिथं व्यासपीठ आहे तिथं सुद्धा अशा पद्धतीनं स्वतःच्या उमेदवारांसाठी मतं न मागणं हे मला वाईट वाटतंय. एक प्रकारे मागच्या काही दिवसांपासून रामदास आठवलेंच्या बद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये लाचारी च्या दृष्टीनं जे काही वक्तव्य केलं जात आहे, तर अशीच टीका आता आठवलेंवर इथून पुढे होत राहणार आहे. आणि या महापालिका निवडणुकीमध्ये त्यांना म्हणजे स्वतःचं अस्तित्व दाखवण्याची संधी होती, पण ती सुद्धा ते म्हणजे भाषणांपासूनच गमावताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांची त्यांची सभा होईल तेव्हा ते मतं मागतील, पण हे व्यासपीठ महायुतीसाठी होतं ना, मग तिथनंही ते आपल्या उमेदवारांसाठी मतं मागू शकले असते. मला फारच ते म्हणजे वाईट वाटलं की एक विशिष्ट वर्गासाठीचं मतदान जेव्हा आपण मागतोय, आपले उमेदवार आपण जर का उतरवतोय मैत्रीपूर्ण फाईट म्हणून, तर तेवढ्याच ताकदीनं तशा पद्धतीनं इथं भाषणामध्ये सुद्धा ती गोष्ट पाहायला मिळाली पाहिजे होती असं मला वाटतंय. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा एकदा एंटर झालेला आहे या महापालिका निवडणुकांमध्ये. मराठी आणि हिंदुत्वाचा मुद्दा हा ठाकरेंच्या विरोधातला महत्वाचा मुद्दा हा युतीचा राहू शकतो असा टोन इथे सेट होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. किती हार्मफुल ठरू शकतो ठाकरेंच्या युतीसाठी? मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाऊ देणार नाही, घरांची पॉलिसी आणणार, घरं देणार मुंबईतल्या मराठी माणसाला, अशा पद्धतीनं इथं देवेंद्र फडणवीसांनी ती पॉलिसी सांगितलेली आहे. तर म्हणजे ठाकरेंसाठी हे चॅलेंज राहू शकतं हिंदुत्व आणि मराठीचा मुद्दा.
नाही, मला असं वाटतं की दोन्ही गोष्टी ठाकरेंसाठी चॅलेंज आहेत. फक्त मी एक छोटासा मुद्दा जोडतो, तू जो रिपाईबद्दल बोललीस त्याच्यासाठी, की बघा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची एक ताकद आहे, ती मुंबईमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि आठवले साहेब सोडून बाकी कुणालाच त्या ताकदीचा काही फायदा होत नाहीये, हे दुर्दैव आहे. म्हणजे आज तुम्ही 38 ठिकाणी जर मैत्रीपूर्ण लढती करत असाल तर तुम्ही या व्यासपीठावरती अधिक जास्त शोभून दिसता की तुम्ही तुमचं व्यासपीठ टाकून तुमच्या 38 जणांचा प्रचार करताना अधिक शोभून दिसता. मला असं वाटतं की याचा विचार जो आहे तो आंबेडकरी जनता आणि रिपाई जनता करेल. मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं गृहीत धरलं जात आहे, म्हणजे बघा की शेवटी जाताना शिंदे साहेबांनी जो एक काय म्हणतो विनोदी पद्धतीनं जो टोला लगावला, दोनच चिन्ह आहेत बरं का आपली, हे शिंदे साहेब जे जाताना म्हणाले, याचा अर्थ असा आहे की तिथे तिसरं चिन्ह नाहीये आणि आठवले साहेब या दोन चिन्हांचा प्रचार करतायत, ना की आपल्या 38 उमेदवारांचा. मला असं वाटतंय की ही अत्यंत दुर्दैवी आणि खेदाची गोष्ट आहे की ज्या नेत्यांवरती विश्वास ठेवून जनरेशन टू जनरेशन, पिढ्यानपिढ्या लोक आठवलेंकडे पाहत राहिली, त्यांना पाठिंबा देत राहिली, त्यांच्या मागे येत राहिली, त्या सर्व लोकांचा एका पद्धतीनं अवमान झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
त्याचबरोबर त्यासोबत मला आणखीन एक मुद्दा जोडायचा आहे, तो म्हणजे आपल्याला हे विसरून चालणार नाही की एकनाथ शिंदेसोबत आजच्या घडीला जोगेंद्र कवाडे सुद्धा आहेत, आनंदराज आंबेडकर सुद्धा आहेत युतीमध्ये. आज हे दोन्ही दलित नेते, दलित चळवळीतले मोठं नाव जोगेंद्र कवाडे हे आज व्यासपीठावरती दिसले नाहीत. त्यांना या व्यासपीठावरती स्थान देण्यात आलं नाही की त्यांची नाराजी म्हणून ते या ठिकाणी आले नाहीत, हा सुद्धा मला वाटतं एक वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो. परंतु दलित मतांमध्ये ज्या पद्धतीनं शकलं पडलेली आहे, तर डिव्हिजन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्याचा फायदा किंवा नुकसान एवढ्या पुरतंच दलित मतं जी आहेत ही आस्था म्हणजे आजकालच्या राजकारणामध्ये आणि आजकालच्या निवडणुकांमध्ये गृहीत धरली जातात. तशाच पद्धतीनं मला असं वाटतं की मराठी मतांचं सुद्धा त्याच दृष्टिकोनातनं आता वाटचाल सुरू झालेली आहे. कारण मराठी मतांमध्ये सुद्धा एकूण 3 डिव्हिजन पडणार आहेत असं भाजपचे एक पदाधिकारी या सभेनंतर सांगत होते. त्यांना मी सहज विचारलं की काय फीडबॅक आहे तुमचा, ते म्हणतात जशी आमची स्क्रिप्ट आहे, जसं आम्ही सगळं लिहिलेलं आहे त्या पद्धतीनं आमची वाटचाल सुरू आहे. आणि मला असं वाटतं की आजची जी सभा झाली त्या सभेमधनं एक गोष्ट निश्चित आहे की आम्ही एकजुटीनं मैदानात उतरलेलो आहोत. आता पुढं काय होतं बघू, पण एक गोष्ट आम्हाला यामध्ये निश्चित जास्त फायदा देणारी आहे, ती म्हणजे काँग्रेस ह्या दोन्ही ठाकरे बंधूंसोबत नाहीये आणि काँग्रेस सोबत नसल्यामुळे त्याचा जास्तीत जास्त मतविभाजनाचा फायदा जो आहे हा आम्हाला महायुतीला होणार आहे. त्यांनी एक चांगलं उदाहरण सुद्धा दिलं. त्यांचं म्हणणं होतं की उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचं जे झालं ते काँग्रेसचं ह्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत झालं असतं किंवा राज्यभरात पुढच्या येणाऱ्या काळात झालं असतं. उत्तर प्रदेशमध्ये काय झालं, नरसिंहराव असताना त्यावेळेस बसपाला काँग्रेसनी सपोर्ट केला आणि काँग्रेसची जी सगळी दलित मतं होती ही बसपाकडे शिफ्ट झाली आणि त्याच्यामुळे जे काँग्रेस उत्तर प्रदेशमध्ये झोपलं ते आजतागायत ते उठूच शकलेलं नाहीये. त्यांनी आणखीन एक चांगला किस्सा सांगितला की हा सल्ला जो आहे त्यावेळेस काँग्रेसला शरद पवारांनी दिलेला होता. <laughs> तर ह्या इतक्या इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आणि त्याचेच पुनरावृत्ती आपल्याला आता महाराष्ट्रात होऊ द्यायची नाहीये याची धास्ती काँग्रेसला होती आणि म्हणून काँग्रेस जाणीवपूर्वक ह्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या आणि महाविकास आघाडीपासून अंतर ठेवून आपलं अस्तित्व जे काही आता आलेलं आहे किंवा लोकसभामध्ये ज्या पद्धतीनं त्यांना महाविकास आघाडीचा फायदा झाला तो विधानसभेला झालेला दिसला नाही, कारण हातावरची जी त्यांची पारंपरिक मतं होती ती सगळी मशालीकडे वळालेली होती आणि त्या मशालीवरती गेलेले जे कुठले अल्पसंख्याक मतदार आहेत, मुस्लिम मतदार आहेत, कॅथलिक मतदार आहेत, हे सगळे मतदार पुन्हा हातावरती आणणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज काँग्रेस समोरचा आहे. त्यामुळे भले महानगरपालिकेच्या ह्या निवडणुकांमध्ये महायुती पुन्हा एकदा सत्तेत बसली तरी आम्हाला आमचं अस्तित्व पणाला लावायचं नाही, अशी काहीशी भूमिका जी आहे ही काँग्रेसची आपल्याला पाहायला मिळते.
पण मला एक गोष्ट विचारायची आहे हर्षदा, ज्या वेळेला तू पण मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी ग्राउंड रिपोर्टिंग करतेस आणि ज्या पद्धतीची भाषणं केली, या भाषणामध्ये लाडक्या बहिणींचा उल्लेख केवळ Eknath Shinde करताना दिसत आहेत आणि तो उल्लेख खूप ठासून करतायत, ए लाडक्या बहिणी लाडक्या भाऊ. आता ज्या पद्धतीनं मला आज असं समजलं की लाडक्या बहिणींचा जो हप्ता राहिलेला होता गेल्या महिन्याचा, या महिन्याचा आणि पुढच्या महिन्याचा, असं एकत्रितपणे ते आता रिलीज करतायत आणि ते 7 तारखेपासून हळूहळू रिलीज व्हायला सुरुवात होईल. आजही काही लोकांचे पैसे जमा झाल्याचं मला कळालं. तर लाडक्या बहिणींचा इम्पॅक्ट जसा विधानसभेला दिसला होता तसा बीएमसीला दिसेल का? काय म्हणजे तुझं आकलन होतं या सगळ्या लोकांमध्ये फिरताना?
लोकांना जे ज्यांना मिळतंय झोपडपट्टी या भागामध्ये तिथं लोकांना लाडकी बहीण हा मुद्दा आहेच, पण इतर ठिकाणी जर आपण पाहिलं तर मराठीचा मुद्दा पण आहे. सगळे संमिश्र म्हणजे विषयांच्या अनुषंगानं इम्पॅक्ट लोकांमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. झोपडपट्टी भागामध्ये खरोखर लाडकी बहिणीचा मुद्दा महत्वाचा वाटतोय, पण त्याच्याबरोबरच कोण आपला उमेदवार आहे ही सुद्धा महत्वाची भावना त्यांच्यामध्ये आहे. म्हणजे पक्षाच्या पेक्षा आमच्या शेजारचा, आमच्या बरोबरचा, आम्हाला ओळखणारा, आमच्यासाठी धावून येणारा हा मुद्दा आहे आणि जो धावून येणार आहे त्याला अनेक ठिकाणी उमेदवारी मिळालेली नाहीये, ही सुद्धा परिस्थिती मुंबईमध्ये पाहायला मिळते. तर त्या दृष्टीनं इम्पॅक्ट राहीलच लाडकी बहीणचा आणि म्हणूनच म्हणजे एकनाथ शिंदेकडनं उल्लेख त्याच्यासाठीच करण्यात येतोय. अगदी मुस्लिम समुदायातल्या लोकांना पण लाडकी बहीण हाच मुद्दा फक्त लक्षात आहे.
पण तू ज्याला आज बोललीस बाहेर आम्ही पाहत होतो, तर त्यावेळेला त्या महिलांचं म्हणणं काय होतं? म्हणजे एका बाजूला हिंदुत्वाबद्दल काय म्हणणं होतं आणि ज्या पद्धतीनं बटेंगे कटेंगे ह्या ज्या घोषणा होत्या त्याबद्दल काय म्हणणं होतं, आणि तू ज्यावेळेला त्यांना लाडक्या बहिणी आणि बाकी भाजप करत असलेल्या प्रचाराबद्दल विचारलं त्यावेळेला त्या काय म्हणाल्या?
लाडक्या बहिणीच्या अनुषंगानं तर आपण फार काही प्रश्न विचारले नव्हते, पण त्यांचं म्हणजे मी प्रामुख्यानं भर दिला होता तो म्हणजे की मराठी हिंदू महापौर हा जो देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख होता, त्यांनी आपल्या मुंबईतच्या म्हणजे मेट्रोमध्ये आपण जी महाचावडी केली होती त्याच्यात केलेला उल्लेख होता, त्या अनुषंगानं प्रश्न विचारले होते की लोकांचं म्हणणं काय आहे याच्यावर. आता मुस्लिम महिलेच्या अनुषंगानं म्हणजे ते तर खरं तू होतास तिथं, तिला भारतीय हीच भावना तिच्यामध्ये होती आणि ती भाजपची कार्यकर्ती होती. तर जेव्हा आपण हिंदू आणि मराठी महापौर होणार असं जेव्हा आपण म्हणतो, आपण आपल्याच अशा काही मतदारांना फसवतोय का हा सुद्धा विचार नेत्यांनी केला पाहिजे. तिच्या दृष्टीनं आम्ही सगळे भारतीय आहोत. तिला असं म्हणायचं होतं की आम्ही भारतीय म्हणून मतदान देणार आहे. बघ, हे जे लोक आहेत की लाडकी बहीण म्हणून मतदान करणार आहे ते हिंदू मुस्लिम अशा ह्याच्यामधला विचार करत नाहीयेत, पण नेत्यांकडनं तो विचार करायला भाग पडलं जातंय असं मला वाटतंय. आणि आज आपल्याला तो टोन सेट होत असताना पाहायला मिळालेलाच आहे. मी आणि ऋत्विकनं सुद्धा ऐकलेलं आहे की ते जागो हिंदू जागो सारख्या गाणी इथं लावली होती. खरंच या सगळ्याची गरज आहे का? आणि मला वाटतं की अमित साटम ममदानींचा मुद्दा आणतात आणि तिथं devendra fadnavis सर्व धर्म समभावाचा सूर आळवतात. या गोष्टी तुम्ही कन्फ्युज करण्यासाठी ठेवता का लोकांसमोर? म्हणजे मोठा नेता एक मोठं वक्तव्य करणार आणि दुसरा नेता कायम हिंदू मुस्लिम करत राहणार, तर हे कन्फ्युजन क्रिएट करण्याचा पण भाग इथं आजच्या सभेमध्ये मला पाहायला मिळाला. आणि तू जसं म्हटलं त्याप्रमाणे लोकांना महापौर हवाय, पण तो मुंबईकर महापौर हवाय हा त्यांचा टोन आहे. मराठी हिंदू अर्थात हिंदूच्या बद्दल भाजपचे नेते बोलत आहेत, शिवसेनेचे लोक बोलतायत, पण मला एक गंमत वाटली या सगळ्यामध्ये ते म्हणजे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतल्या लोकांना वाटत नाहीये की आपला महापौर व्हावा, भाजपच्या लोकांना वाटते की भाजपचा महापौर व्हावा आणि एकनाथ शिंदेच्या लोकांना पण वाटते की भाजपचाच महापौर व्हावा. ही मला खरी गंमत वाटते. म्हणजे शिवसेनेची आम्ही बाळासाहेबांचे विचार चालवतो, पुढे नेतो असं अगदी आज पण devendra fadnavis म्हटले की विचारांचा वारसा eknath shinde पुढे नेतात. मग जर तो विचारांचा वारसा eknath shinde पुढे नेतायत तर तोच विचारांचा वारसा लक्षात घेता ज्या शिवसेनेकडे हा वारसा होता तसंच त्यांच्याकडे सत्ता सुद्धा शिवसेनेची होती आणि बाळासाहेबांना अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेची सत्ता ही महत्वाची वाटत होती, त्यांनी त्याच्यावर भर दिला होता आणि खरोखर त्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न सुद्धा केले होते.
तर मग आता त्यासाठी शिवसेना का नाही विचार, तो विचार का नाही पुढे नेत आहे? फक्त सोयीचेच विचार पुढे न्यायचं असं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आहे का, असाही मला प्रश्न पडून गेला. अर्थात एकनाथ शिंदेची भूमिका यासाठीची वेगळी असेल, आम्ही महायुतीचे प्रचार करणार, आम्ही महायुतीत आहोत त्यामुळे महायुतीचाच विचार करणार, अशा पद्धतीच्या गोष्टी त्यांच्या.
भ्रष्टाचाराच्या बद्दलच बोलायचं झालं तर मला असं वाटतं शिंदेच्याच बऱ्याचशा अडचणी भाजपने करून ठेवलेल्या आहेत की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. आणि मग दुसऱ्या बाजूला भाजप भ्रष्टाचाराबद्दल कुठल्या तोंडाने बोलणार? आज अजित पवार म्हणाले की हे माझ्यावरती भ्रष्टाचाराचे 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप करत होते, बसलो आहेत का नाही मी त्यांच्यासोबत सत्तेत आहे का नाही, असं ते पत्रकार दरडावून विचारत होते.
आज कुठे होते मुंबईच्या या सगळ्या सभेमध्ये?
आणि महायुतीच्या सभेमध्ये अजित पवार कुठेच नाही आणि इथे ते महायुतीमध्ये आहेत, ही महायुतीची सभा होती, तेच नाही राष्ट्रवादीचं कोणी दिसलं नाही, अख्ख्या राष्ट्रवादीचं कोणी नाहीये.
अजित पवार कुठेच नव्हतं.
म्हणजे राष्ट्रवादीच्या बद्दलची म्हणजे असं आहे की हे सगळे जे आहेत खरं तर म्हणजे आता लोकांकडे ऑप्शन नाहीये म्हणून, पण मुंबईकरांनी ह्यातल्या एकाला पण मत दिलं नाही पाहिजे अशी परिस्थिती आहे. म्हणजे काय म्हणजे राष्ट्रवादीवरती भ्रष्टाचाराचा आरोप आहे का? आहे. शिंदेच्या लोकांवरती आहे का? आहे. भाजप लोकांवरती आहे. मग तिघं पण सत्तेत आहेत आणि तिघं एकमेकांवर आरोप करतायत. हे एका प्रकारे लोकांच्या काय लोकांची दिशाभूल करणं, फसवणूक मी म्हणण्यापेक्षा दिशाभूल करणं आणि त्यांना एका कन्फ्युजनमध्ये ठेवणं, इल्युजनमध्ये ठेवणं की अरे बघा आम्ही किती भलं करतोय वगैरे. हिंदू मुस्लिम ज्यावेळेला तुम्ही करता आहात त्यावेळेला पीडीपी सोबत कधीतरी सत्तेमध्ये होती बीजेपी आणि आपल्याला कल्पना आहे की जिथं जेडीयू जे आहे ती काय म्हणाली होती, जेडीयू काय म्हणजे जेडीयू हा पक्ष जो होता तो नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील म्हणून त्यांच्यापासून दूर झालेला पक्ष होता, आता त्यांच्यासोबत ते गेले ना. असं आहे की सत्तेसाठी काही चालतं, फक्त असं आहे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मला असं वाटतं की फक्त काय मतदारांना एका प्रकारे लुभावण्यासाठी आहेत आणि सगळे मतदार काही म्हणजे ज्या काही पत्रकार ज्या पद्धतीनं लगेच काय समोर दाखले ठेवतात तसे काही मतदारांकडे द्यायला दाखले नसतात आणि ते काही तितक्या आपल्याकडे एक माध्यम आहे म्हणून आपण ते मांडतो, त्यांच्याकडे ते माध्यम नाहीये आणि ती अडचण होते. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी सुद्धा ध्यानात घेतल्या पाहिजेत. भ्रष्टाचार आणि हिंदू मुस्लिम याच्यावर दोघांची अडचण होऊ शकते, म्हणजे दोन्ही पक्षांची आणि दोन्ही युती आघाड्यांची होऊ शकते.
जसं आता अभिजित आणि म्हणजे ऋत्विकनं सांगितलं त्याप्रमाणे, पण एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की रिपाई, भाजप आणि शिवसेना यांचीच महायुती आहे, पण प्रत्यक्ष युती की महायुती तर सध्या तरी शिवसेना भाजपची युती, रिपाईला बाजूलाच टाकलेलं आहे, पण तरी सुद्धा त्यांना स्टेजवर घेतलं होतं अशी परिस्थिती आहे, कारण मैत्रीपूर्ण लढती त्यांना आणि राष्ट्रवादीनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं त्यांचा त्यांचा कारभार सुरू आहे आणि त्यांनी तो ऑलरेडी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये करणं सुरू केलेलं आहे, एकमेकांच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप करणं. आत्ताच्या या सभेच्या अनुषंगानं झालेल्या आरोप प्रत्यारोपांच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर एक प्रकारे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये आणि मनसेच्या विरोधामध्ये, त्यातही अधिक करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये आणि मुंबई महानगरपालिकेतल्या त्यांच्या असलेल्या सत्तेच्या विरोधामध्ये आत्ता एक प्रकारे तोफ डागण्यात आलेली आहे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांकडनं. आणि भ्रष्टाचार काढून टाकण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, मुंबईची अस्मिता वाचवण्यासाठी असा एक शब्द इथं देण्यात आलेला आहे. आणि ही निवडणूक आम्ही लढतो आहोत किंवा या निवडणुकीमध्ये आम्ही आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न इथं देवेंद्र फडणवीसांकडनं करण्यात आला होता. मला वाटतं की तो मुद्दा महत्वाचा होईल. पण हिंदू मराठी महापौर असं म्हणत मराठी आणि हिंदुत्व अशा दोन गोष्टी सोबत घेऊन ठाकरेंच्या युतीला टार्गेट करण्याचा प्रयत्न या युतीकडनं होतो आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. आणि अर्थात या दोघांनी ज्या पद्धतीनं विश्लेषण केलेलं आहे त्यातला महत्वाचा मुद्दा इथं अधोरेखित केला पाहिजे तो म्हणजे रिपाईचा. रिपाईचा या सगळ्यामधला रोल जसा स्टेजवर होता तसाच या निवडणुकीमध्ये राहणार का? रामदास आठवलेंनी मैत्रीपूर्ण लढतीच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे, मग ते इथं या स्टेजवर येऊन आपल्या उमेदवारांच्या ऐवजी शिवसेना भाजप युतीचा प्रचार का करतायत वगैरे वगैरे असे अनेक मुद्दे आता पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, आरोप प्रत्यारोपांच्या अनुषंगानं ऐकायला मिळतील. तूर्त आता आम्ही काही मुद्द्यांवर वरवर चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता. या संदर्भातल्या सखोल चर्चा आणि महत्वाचे मुद्दे मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्की पाहता येईल. आता या लाईव्हमध्ये आम्ही सगळे थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.